मित्रांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या श्राव्य पुस्तकांच्या शृंखलेतलं पुढचं पुस्तक आज आपल्यासमोर आणते आहे. पुस्तकाचं नाव आहे अण्णांच्या विचारलहरी. प्र ना वर्टीकर अर्थात अण्णा वर्टीकर या श्री गोंदवलेकर महाराजांच्या थोर चे अर्थात नामसाधकाचे विचार, विचार तरंग या पुस्तकाच्या रूपाने त्यांनी ग्रथित केलेले आहेत. याबद्दल तपशीलवार आपण पहिल्या भागात पाहिलेलंच आहे. तेव्हा यापुढे अण्णांच्या विचारलहरी पुस्तकाचा पुढचा भाग, त्याचं अभिवाचन आपण करत आहोत. शरणागती. शरणागती म्हणजे काय? सर्व साधू संत एकमुखाने सांगतात की शरणागतीशिवाय दुसरा उपाय नाही. ते सांगतात भगवंताला संपूर्ण शरण जावं, श्री सद्गुरूंना संपूर्ण शरण जावं. पण श्री सद्गुरूंना संपूर्ण शरण जावं म्हणजे काय करावं हे आपल्याला समजत नाही. कुणी सांगितलं की पहाटे पाच वाजता उठून जप करावा तर तो आपण करू शकतो, किंवा कुणी सांगितलं की दररोज दासबोध वाचावा तर आपण तो वाचू शकतो. पण भगवंताला शरण जावं म्हणून सांगितलं तर नेमकं काय करायला हवं हे समजत नाही. शरणागती ही देहाने करण्याची गोष्ट नाही, ती मनाने करायची आहे. वास्तविक सर्व परमार्थ हा मनानेच करायचा आहे, देहाने नाही. देहाने करायच्या गोष्टी आपण समजू शकतो, करू शकतो, पण शरणागती ही मनाने करायची असल्यामुळे शरणागतीसाठी नेमकं काय करायला हवं हे नीट लक्षात येत नाही. मी असाच एकदा काही साधक मित्रांबरोबर बसलो होतो, तेव्हा हा शरणागतीचा मुद्दा निघाला. एकाने विचारलं, अण्णा, या अध्यात्मात शरणागती शरणागती नेहमी येतं, म्हणजे नेमकं काय करायला हवं? मी थोडासा गोंधळलो होतो. शरणागती म्हणजे नक्की काय याविषयी माझेही विचार स्पष्ट नव्हते. पण कसा कोणास ठाऊक मला चटकन एक छान विचार सुचला. मला त्याची मोठी गंमत वाटली. मी चटकन म्हणालो, तुम्हाला जर मी शरणागतीचं एखादं उदाहरण दाखवलं तर तुम्हाला शरणागती म्हणजे काय हे लवकर समजेल, नाही का? सर्वजण माझ्याकडे उत्सुकतेने पाहू लागले. अण्णा आता सांगणार तरी काय? मी म्हटलं, प्रत्येकाच्या घरात शरणागतीचं एक उत्तम उदाहरण आहे, पण ते आपल्या लक्षात येत नाही. साधक मित्र अधिक उत्सुकतेने ऐकू लागले. एका साधकाकडे बोट दाखवून मी म्हटलं, तुमची पत्नी कुठे जन्माला आली?
तिथे ती लहानाची मोठी झाली. जवळपास वीस पंचवीस वर्ष ती त्या घरात वाढली आणि एका सुमुहूर्तावर तिने तुम्हाला, ज्याची फारशी ओळखही नाही, अशाला माळ घातली आणि आपलं संपूर्ण जीवन श्रद्धेने तुमच्या स्वाधीन केलं. तिने आपली पूर्वीची सर्व नाती झटकली. इतकंच नव्हे तर स्वतःचं नावही बदललं. साहेब, याला संन्यास म्हणतात. ही स्त्रीसुद्धा मनुष्यच आहे. तर तिने जे तुमच्याकडे केलं तेच आपण श्री महाराजांकडे का करू शकत नाही? वास्तविक श्री महाराज आपल्यापेक्षा कितीतरी थोर आहेत. या स्त्रियांनी जे आपल्याकडे केलं तेच आपण श्री महाराजांकडे करणं याला शरणागती म्हणतात. सर्व साधक मंडळींना बरंच समाधान वाटलं. शरणागती म्हणजे काय याची थोडीफार कल्पना त्यांना आली, परंतु अजून स्पष्ट कल्पना यायला हवी असं मला वाटलं, म्हणून मी पुढे म्हणालो, विवाहित स्त्रियांनी शरणागती म्हणजे काय केलं ते आपण पाहूया. म्हणजे आपल्याला श्री महाराजांकडे शरणागतीसाठी काय करायला हवं ते नीट समजेल. पहिला मुद्दा, स्त्री या शरणागतीसाठी किती उत्सुक असते ते आपल्याला माहीत आहेच. तिला खात्री असते की या शरणागतीनंतर तिला आनंदच आहे. म्हणजे आपण श्री महाराजांच्या पुढे शरणागतीला तितके उत्सुक नाही, कारण या शरणागतीनंतर किती आनंद आहे याची आम्हाला कल्पनाच नाही. दुसरा मुद्दा, स्त्री आपलं संपूर्ण जीवन एका अनोळखी पुरुषाच्या स्वाधीन करते. मग आपणही आपलं जीवन श्री महाराजांच्या स्वाधीन का करू नये? तसं करता आलं तर जीवनात आनंदच आनंद असेल. तिसरा मुद्दा, नवऱ्याला आवडेल असं पत्नी वागते, तसं आपणही श्री महाराजांना आवडेल असं वागावं. श्री महाराजांना आवडतं म्हणून आपणही नाम घ्यावं. चौथा मुद्दा, पत्नी सर्वस्वी नवऱ्याची होऊन राहते, तसं आपणही सर्वस्वी श्री महाराजांचं होऊन राहावं. पाचवा मुद्दा, मी अमक्याची पत्नी आहे ही जाणीव स्त्रीमध्ये सतत आणि सहज असते. तसं मी श्री महाराजांचा आहे ही जाणीव आपल्याला सतत आणि सहज राहायला हवी. अशी जाणीव राहणं यालाच अनुसंधान असं म्हणतात आणि ते साधण्यासाठीच नामस्मरण करावं लागतं. सहावा मुद्दा, नवरा आपल्या कल्याणाचं आणि सुखाचं करेल अशी स्त्रीची संपूर्ण निष्ठा असते. तसंच श्री महाराज करतील ते आपल्या कल्याणाचं आणि सुखाचंच असेल अशी आपली पूर्ण निष्ठा हवी. सातवा मुद्दा, नवऱ्याची जी स्थिती असेल म्हणजे गरीब किंवा श्रीमंत असेल त्या स्थितीत स्त्री आनंदात राहते. तसं श्री महाराजांनी आपल्याला ज्या स्थितीत ठेवलं त्या स्थितीत आपणही आनंदात राहायला हवं. थोडक्यात काय, श्री महाराजांवर पूर्ण निष्ठा ठेवून त्यांनी ज्या स्थितीत आपल्याला ठेवलंय त्यात समाधानात व आनंदात राहून त्यांना आवडणारं नाम घेणं हीच शरणागती.
ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान, हीच शरणागती. आपल्यासारख्या सांसारिक साधकांपुढे शरणागतीची दोन उत्तम उदाहरणं आहेत. एक म्हणजे भाऊसाहेब केतकर आणि दुसरं तात्यासाहेब केतकर. इथे तात्यासाहेबांची एक गोष्ट आठवते. एकदा तात्यासाहेब आणि बाबा बेलसरे एका उत्तम मूर्तिकाराकडे गेले होते. तिथून दोघंही मालाडला परतल्यावर तात्यासाहेबांनी बाबांना विचारलं, तुम्ही तिथे काय पाहिलं? तेव्हा बाबांनी तो मूर्तिकार किती उत्तम मूर्ती बनवतो वगैरे सांगितलं. तेव्हा तात्यासाहेब म्हणाले, तिथे बघण्यासारखं दुसरंच होतं. जो दगड मूर्तिकार हातात घेई तो दगड मूर्तिकाराला मला राम बनव किंवा कृष्ण बनव म्हणून सांगत नसे. त्या मूर्तिकाराला योग्य वाटेल तशी मूर्ती तो बनवत असे. तसंच आपणही सद्गुरूंच्या स्वाधीन व्हावं. त्यांची इच्छा असेल तसं ते करतील. यालाच शरणागती म्हणतात. श्रीराम. आपल्याला फक्त पास व्हायचं आहे. मी एकदा एके ठिकाणी बैठकीस गेलो होतो तेव्हा मला एक गमतीदार विचार सुचला. मी साधक मित्रांना म्हणालो, आपल्या कुणालाही आपला एखादा तरी मुलगा संत व्हावा असं वाटतं का? आपला मुलगा इंजिनियर व्हावा, प्रोफेसर व्हावा, I A S व्हावा असं वाटतं. तो संत व्हावा असं कोणालाच वाटत नाही. आम्हा कुणालाही संत व्हायचं नाही, आम्हाला फक्त सुखी व्हायचंय. तर निदान सुखी होण्यापुरता तरी परमार्थ आपण करायला नको का? आपल्याला फक्त पास होऊन वरच्या वर्गात जायचंय. त्याला शंभरपैकी फक्त पस्तीस मार्क्स लागतात. आमचे परीक्षक म्हणजे श्री महाराज दयाळू आहेत. ते पाच ग्रेस मार्क म्हणजे कृपेचे गुण देणारच. म्हणजे आपल्याला फक्त तीस मार्क्स मिळवायचे. तेवढा प्रयत्न तरी आपण जरूर करू शकू. म्हणूनच श्री महाराजांनी सांगितलंय की जमेल तेवढं नाम घ्या. श्री महाराज म्हणाले, तुम्ही सकाळी उठल्यावर, झोपताना आणि जेवण्यापूर्वी नियमित एक माळ केली तरी मला पुरेशी आहे. श्रींच्या कृपेने म्हणजेच कृपागुणांनी वरच्या वर्गात जाणं ही आनंदाचीच गोष्ट आहे. श्रीराम. कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन. हे जितकं प्रपंचात लागू आहे तितकंच परमार्थातही लागू आहे. आपण साधना करीत राहावं. काय द्यायचं ते श्रीगुरु देतील, आपण काही मागू नये. श्रीराम. तराजू तराजूतील फरक. परमार्थ हा प्रपंचाच्या तराजूनी मोजू नये. सोनं मोजायला कोळशाचा तराजू उपयोगाचा नाही. आम्ही संसारातल्या प्रगतीने परमार्थ मोजतो, ते खरं नाही. श्रीराम. भगवंत सगळीकडेच आहे.
एका नास्तिक गृहस्थानी फळ्यावर एक वाक्य लिहिलं, गॉड is nowhere, म्हणजे भगवंत कुठेच नाही. तिथे एक आस्तिक गृहस्थ होता. तो म्हणाला, मी हेच वाक्य परत लिहितो आणि तुम्हाला कळेल की भगवंत आत्ता इथेच आहे. अगदी थोडा फरक करून त्यांनी तेच वाक्य लिहिलं, ते असं, गॉड is now here. म्हणजे आपल्या वृत्तीत थोडा फरक करा की भगवंत आहे ते कळेल. श्रीराम. भवरोग व इच्छाशक्ती. रोग्याला स्वतःला बरं व्हावं अशी इच्छा असेल तर तो डॉक्टरने दिलेल्या पाण्यानेही बरा होईल, पण त्याला तशी इच्छा नसेल तर डॉक्टरनी उत्तम औषध जरी दिलं तरी तो बरा होणार नाही. इच्छाशक्ती ही मोठी शक्ती आहे. हीच गोष्ट परमार्थालाही लागू पडते. श्रीराम. संसारातील कटकटी. सद्गुरूंचं लक्ष आपल्या संसारापेक्षा आपल्या परमार्थाकडे अधिक असतं. तुमची परमार्थात प्रगती व्हावी यासाठी ते कधीकधी संसारात कटकटी उभ्या करतात. त्याविषयी आपण कुरकुर न करता त्याचा परमार्थाकडे कसा उपयोग करून घेता येईल ते पाहावं. श्रीराम. धडपड आणि तडफड. प्रपंचात धडपड असावी पण तडफड असू नये. श्रीराम. भजन कसं असावं, कसं म्हणावं? भजन स्वतःसाठीच म्हणावं, स्वतःच्या आवाजातच म्हणावं. तुम्हाला आनंद मिळेल आणि ऐकणाऱ्यांनाही आनंद मिळेल. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.